नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप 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 शुभेच्छा. तर मंडळी, ह्याच्या अगोदरसुद्धा मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो सुद्धा उपवासाच्या लाडवाचाच आहे आणि आज आहे शेंगदाणे आणि गुळाच्या लाडवाचा व्हिडिओ. हे सुद्धा लाडू उपवासासाठी चालतात. तर चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेत, खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. सोबतच अर्धी वाटी खोबरं घातलेलं आहे. आता हे मिक्सरमध्ये छानपैकी बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटून झाल्यानंतर एका भांड्यात ते मिश्रण काढून घ्यायचं आहे. सोबतच ह्यामध्ये मी अर्धी वाटी गूळ घातलेला आहे. तुम्ही यामध्ये पिठी साखरसुद्धा घालू शकता, काही हरकत नाही, पण गुळाने छान अशी चव येते आणि मिश्रण एकजीव झाल्यानंतर ते मिळूनही येतं आणि तुपाची जास्त गरज लागत नाही. छानपैकी हाताने अशा रीतीने तुम्ही मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून गूळ आणि शेंगदाणे एकजीव होतील. एक दोन ते तीन मिनिटात छान असं मिक्स झाल्यानंतर आपण ह्यामध्ये किसलेलं खोबरं घालायचं आहे. म्हणजेच अर्धी वाटी तुम्ही ह्यामध्ये काप करून घालायची आणि अर्धी किसून घालायची आहे. सोबतच तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत, वेलची पूड घालायची आहे आणि फक्त एक मोठा चमचा भरून तूप घालायचं आहे. शक्यतो तूप नसेल तरीसुद्धा ह्या लाडवांना चालतं, पण मी होतं म्हणून मी घातलं आहे. आता हे सर्व छानपैकी एकजीव होईपर्यंत पीठ मळतो त्या रीतीने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी कशा रीतीने मिक्स करत आहे. ह्याला गॅसवर वगैरे गरम करायची काहीही गरज नाही, अशा रीतीनेच हे छान असं मिक्स होतात. आता हे मिक्स करून झाल्यानंतर आपण याचे असेच लाडू वळून घ्यायचे आहेत. अजिबात गरम वगैरे काही करायचं नाही. तुम्ही बघू शकता अशा रीतीनेच त्याला वळून घेत आहे मी, कारण ह्यामध्ये खोबऱ्याला तू सुद्धा तेल सुटतं आणि शेंगदाण्याला सुद्धा तेल सुटतं आणि गुळामुळे छान असा चिकटपणा येतो. तुम्ही बघू शकता मस्त असा लाडू तयार झालेला आहे. हे पहा मंडळी, आता आपण उरलेले लाडूसुद्धा वळून घेऊया. अशा रीतीने मी एक एक करून सर्व लाडू वळून घेतलेले आहेत मंडळी. तुम्ही बघू शकता किती छान असे अप्रतिम लाडू झालेले आहेत. तर मंडळी, एका वाटी शेंगदाण्यामध्ये आठ ते दहा लाडू तयार होतात. तर मंडळी, आहे की नाही मस्त आणि झटपट अशी सोपी रेसिपी. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, रामकृष्ण हरिमाऊली.